A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांची प्रकृती काही दिवसांपासून ठीक नसल्याने त्यांना नाशिक येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आज महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री नामदार छगन भुजबळ यांनी रुग्णालयात जाऊन त्यांची भेट घेतली. भुजबळ यांनी पिचड यांच्याशी संवाद साधून त्यांच्या प्रकृतीविषयी माहिती घेतली, तसेच त्यांना लवकरात लवकर बरे होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. या भेटीमध्ये पिचड यांचे सुपुत्र माजी आमदार वैभव पिचड हे देखील उपस्थित होते. छगन भुजबळ आणि मधुकरराव पिचड हे जुने सहकारी असून अनेक वर्षांपासून दोघांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध आहेत. राजकारणाच्या क्षेत्रात त्यांनी अनेक प्रसंगांमध्ये एकत्रित काम केले आहे. त्यामुळे भुजबळ यांनी पिचड यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी विशेष वेळ काढून रुग्णालयाला भेट दिली. मधुकरराव पिचड यांच्या प्रकृतीसंदर्भात वैभव पिचड यांनी सांगितले की डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्यांच्या प्रकृतीत लवकरच सुधारणा होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. कुटुंबीय आणि जवळचे नातेवाईक त्यांची नियमित देखभाल करत आहेत. छगन भुजबळ यांनी भेटीनंतर माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी पिचड यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच अशा कठीण प्रसंगात सहकाऱ्यांनी एकमेकांच्या पाठीशी उभे राहावे हा संदेश त्यांनी दिला. ही भेट त्यांच्या मैत्रीचं एक सुंदर उदाहरण ठरली असून राजकीय वर्तुळात याची चर्चा होत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.